जिल्हा परिषद प्रशाला आन्वा शाळेची विद्यार्थिनी तालुक्यात प्रथम. आज दह आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्रशाला आन्वा या शाळेची इयत्ता दहावीत शिकणारी गुणवंत विद्यार्थिनी सोनाली संजय चाटे हिने तीन किलोमीटर चालले या स्पर्धेत तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला. तसेच संध्या जीवन निमरोट या विद्यार्थिनीने लांब उडी व उंच उडी या दोन्ही स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून वरील दोन्ही विद्यार्थिनींचा जिल्हा स्तरावर क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यानिमित्ताने शाळेत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्याला आवडत असलेल्या खेळात तसेच विविध क्षेत्रात सतत प्रयत्न Shrimati Ingale, Shri Pabale sir, Shri Gawali sir, Shrimati Kuthambare madam, Shri Sonawane sir, Shri Rindhe sir, Shri Folane sir, Shrimati Palhal madam, Shrimati Khule madam यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी व त्यांना खेळाचे मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक श्री नंदलाल फदाट सर यांचा सत्कार केला. हा सत्कार सोहळा पाहून इतर सर्व विद्यार्थी प्रोत्साहित झाले. त्यांनी पुढील वर्षी होणाऱ्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचा निश्चय करत यशस्वी विद्यार्थ्यांचे टाळ्यांच्या कडकडाटात अभिनंदन केले.